हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Solvent. सॉल्व्हंटचा मराठीत अर्थ दिवाळखोर नसलेला, विद्रावक पदार्थ, दुसरा पदार्थ स्वतःमध्ये विरघळवून घेणारा होत आहे. सॉल्व्हंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have been financially solvent for the last five years. दुसरा वाक्य आहे, Gasoline is a solvent liquid that removes grease spots. तिसरा वाक्य आहे, A bankrupt firm is not solvent. चौथा वाक्य आहे, Caution, this solvent is highly flammable.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.